आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि विशेष म्हणजे अर्थमंत्री असलेले अजितदादा पवार काही दिवसांपूर्वी असं म्हणत होते की शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासंदर्भात काहीही हरकत नाही, परंतु आपल्या राज्याची आर्थिक परिस्थिती तशी नाहीये. परंतु तेच अजितदादा पवार आता शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात चाचपणी करायला लागलेले आहेत, त्या संदर्भातली माहिती कलेक्ट करायला लागलेले आहेत. त्याबद्दल या व्हिडिओतून थोडक्यात जाणून घेऊयात. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. आपल्याला माहिती आहे की झारखंड या सरकारचं या वर्षीचं शेतीचं बजेट हे 40,600 करोड रुपये इतकं होतं. अर्थात त्यांनी 40,000 करोड रुपयाची कर्जमाफी शेतकऱ्यांना दिलेली आहे 2 लाखापर्यंतची. त्यानंतर तेलंगणा सरकारनं सुद्धा कर्जमाफी दिलेली आहे. आणि आपल्याला माहिती आहे की आपण जे कृषी तज्ज्ञ आहेत किंवा शेती तज्ज्ञ आहेत किंवा शेतकरी समस्यांचे अभ्यासक आहेत त्यांच्याकडनं आपण हे जाणून घेतोच की सरकार निवडणुकीच्या तोंडावर कर्जमाफी का करतं, कारण की त्याचा सर्वाधिक फायदा सरकारला होत असतो. फक्त ती शेतकऱ्याच्या मनाप्रमाणे कर्जमाफी त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. आणि या वर्षी महाराष्ट्रातला शेतकरी भूतो न भविष्य त्या अडचणीत आलेला आहे. सोयाबीन असेल, कापूस असेल, धान असेल, संत्रा असेल, डाळिंब असेल, कांदा असेल, ऊस असेल, सरसगट जे पिकं आहेत त्या संपूर्ण पिकाचे जे शेतकरी आहेत ते शेतकरी हे तोट्याची शेती करतायत, त्यांना त्याच्यामध्ये नफा होत नाहीये, तोटा होतोय. आपण सोयाबीन उत्पादकांचं बघितलं, आपण कापूस उत्पादकांचं बघितलं आणि अशा याच्यामध्ये सरकारकडनं जर कर्जमाफी झाली तर त्या शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे, त्याच्या ज्या आत्महत्या आहेत त्याच्यावर सुद्धा आळा बसणार आहे आणि साहजिकच सरकारला सुद्धा त्या माध्यमातून फायदा होऊ शकतो. दुसरीकडे आपण बघितलंय की काँग्रेस असेल ते नाना पटोलेंनी सांगितलंय की आमचं सरकार आल्यावर आम्ही कर्जमाफी करणार, सुप्रिया सुळेंनी सांगितलंय आमचं सरकारवर आम्ही कर्जमाफी करणार, उद्धव ठाकरे तेच बोलतायत. अर्थात काय तर महाविकास आघाडीचे सरकार आल्यानंतर ते सुद्धा कर्जमाफी करण्याच्या मानसिकतेमध्ये जर असतील तर मग सध्याचं जे महायुती सरकार आहे तर त्यांना करायला काय हरकत आहे असाही प्रश्न निर्माण होऊ शकतो. आणि त्याच धर्तीवर अजितदादा पवार यांनी माहिती गोळा करणं सुरू केलेली आहे. त्याच्यामध्येच काय तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकंदर कर्ज खाते किती आहेत, नॅशनलाइज बँकेमध्ये किती आहेत, त्यानंतर सहकारी बँकांमध्ये किती आहेत आणि त्यानुसार शेतकऱ्यांचा किती कर्जमाफीचा आकडा होऊ शकतो, राज्याची सध्याची परिस्थिती काय आहे, आर्थिक पाहणी अहवाल काय सांगतो आहे, त्यानंतर राज्यावर किती बोजा आहे आणि त्या बोजानुसार आपल्याला काय कर्ज काढावं लागू शकतं का, त्यानंतर आपल्याला केंद्र सरकार काही मदत करू शकतं का, अशा पद्धतीची बरीचशी माहिती अजितदादा पवार संकलित करताना सध्या दिसत आहेत. आणि त्यांनी सूत्रांच्या सहाय्यानं बँकांकडनं ही माहिती त्या ठिकाणी मागवणं चालू केलेली आहे. आणि एकंदर त्यांचा असा विचार आहे की एकंदर किती आकडा जातोय आणि आपण ती कर्जमाफी करू शकतो का. आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे आपल्याला माहिती आहे 1-1.5 महिन्यापूर्वी किंवा काही महिन्यापूर्वी अब्दुल सत्तार जे की मंत्री आहेत ते असं म्हणाले होते की आम्ही सुद्धा सरकारकडे मंत्र्यांच्या वतीनं हा प्रस्ताव ठेवलेला आहे की शेतकऱ्यांना कर्जमाफीची गरज आहे आणि कर्जमाफीची मागणी शेतकऱ्यांमधून मोठ्या प्रमाणात होते आहे, त्यामुळे सरकार सुद्धा अनुकूल आहे. फक्त राज्याची यथाशक्ती, राज्याचं उत्पन्न आणि एकंदर महसूल याची सगळी चाचपणी सुरू आहे असं अब्दुल सत्तार यांनी माहिती दिली होती. आपल्याला माहिती आहे सरकारनं वीज माफी केली होती शेतकऱ्यांना मागचं पुढचं संपूर्ण वीज बिल माफ, परंतु त्याचा तेवढासा परिणाम किंवा मतांमध्ये त्याचा तेवढासा फायदा होईल असं सरकारला वाटत नसावं म्हणून सरकार हे कर्जमाफीची चाचपणी करताना दिसत आहे आणि शेतकऱ्यांची सुद्धा मागणी आहे की कर्जमाफी झाली पाहिजे. त्याचबरोबर सरकार हे 3 लाखापर्यंत कर्जमाफ करू शकते अशी सुद्धा सूत्रांकडनं माहिती येते आहे. शेतमालाला भाव भेटत नाही, त्यामुळे शेतकऱ्याचा फक्त वापर होतो आहे, शेतकरी फक्त उत्पादन काढून द्यायची मशीन झालेला आहे. त्यानंतर आपण बघतो की इतर राज्यांनी दिलेली कर्जमाफी, विरोधी पक्षांनी केलेल्या घोषणा, या सगळ्यांचं जर बघितलं तर एकंदर सरकार कर्जमाफी करू शकतं आचारसंहितेच्या पूर्वसंध्येला, कारण की सरकार पडण्याला सगळ्यात महत्त्वाचं त्याला भीती वाटते. त्याच्यामध्ये उद्योगपतींचं जर हजारो कोटीचं कर्ज माफ होत असेल, 46 ते 48 हजार कोटी रुपये त्या ठिकाणी महिलांच्या योजनांवर जर खर्च होत असेल तर एका दाण्याचे 1000 दाणे करणारा, आपल्या घामाचा सुगंध या मातीला बहाल करून त्यातून मोती पिकवणारा, मात्र स्वतःच उपाशी झोपणारा त्या शेतकऱ्यांना कर्जमाफी का करू नये असं माझं मत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना कर्जमाफी केल्या गेली पाहिजे. आणि तुम्हाला जर वाटत असेल कर्जमाफी केल्या जावी तर फोन उचला, तुमच्या आमदाराला लावा आणि त्यांना सरळ आणि सोप्या भाषेत प्रेमानं सांगा, परत निवडून यायचं असेल तर सरकारला सांगा कर्जमाफी करा, अन्यथा निवडून येता येणार नाही. ह्या जर माहिती मी तुम्हाला दिली याचा सोर्स काय होता तर खुद्द अजितदादा गटाचेच काही आमदारांशी माझी चर्चा झाली, त्या चर्चेतनंच हा विषय त्या ठिकाणी पुढे आला की ती चाचपणी सुरू आहे. कदाचित आचारसंहितेच्या पूर्वसंध्येला किंवा आचारसंहितेच्या काही वेळा आधी कर्जमाफीची घोषणा होऊ शकते. व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून सांगा. अशाच नवनवीन अपडेटसाठी शेती माती संस्कृतीसाठी आपलं चॅनल सबस्क्राईब करा. का तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या फेसबुकच्या चॅनलची, फेसबुकच्या पेजची लिंक दिसतीये, त्या ठिकाणी सुद्धा जा आणि आपलं फेसबुक पेज फॉलो करा. त्या ठिकाणी छोट्या मोठ्या अपडेट आपण देत असतो. धन्यवाद. आपला dnyaneshwar kharat patil.